नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या N M M S आणि स्कॉलरशिपसाठीच्या Harish Laturkar academy या प्ले स्टोर ऍपमध्ये, त्याच पद्धतीने Harish Shinde Laturkar या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आणि आनंदाची गोष्ट म्हणजे उद्या दिनांक म्हणजे आज दिनांक आज दिनांक बारा डिस बारा सप्टेंबर आजपासूनच N M M S चे फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. N M M S चे फॉर्म भरणं आहे ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून परीक्षा परिषदेच्या वेबसाईटला फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. त्यासंबंधीची अधिसूचना आपल्याला आजच प्राप्त झालेली आहे. बघा, N M M S परीक्षा आहे, कधी होणार आहे, काय होणार आहे, सगळी डिटेल्स माहिती आपल्याला या अधिसूचनेमधून पाहायला मिळणार आहे. परीक्षा कधी होणार आहे? परीक्षा होणार आहे एकवीस डिसेंबरला. हे बघा, परीक्षेची तारीख मी तुम्हाला दाखवतो. अधिसूचना तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. परीक्षेची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो एकवीस डिसेंबर. एकवीस डिसेंबर डिसेंबर महिन्यातल्या तिसऱ्या डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी ही N M M S परीक्षा होणार आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी N M M S परीक्षेची N M M S ची परीक्षा होणार आहे. आपण पाहूया अजून या परीक्षेसंबंधीची डिटेल्स माहिती अगदी थोडक्यात, अगदी कमी कालावधीमध्ये, अगदी थोड्या वेळामध्ये, मोजक्याच पाच मिनिटामध्ये आपण N M M S परीक्षेसंबंधीची महत्वाची असलेली जी माहिती प्रत्येक पालकाला, विद्यार्थ्याला व शिक्षकाला माहीत असायला हवी अशी माहिती अवघ्या पाच मिनिटामध्ये पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही N M M S परीक्षेची तयारी करत असाल तर आताच आपलं Harish Laturkar academy हे प्ले स्टोअरवरचं ऍप डाउनलोड करा आणि तुम्हाला जर आमचा क्लास लावायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉलिंगचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. त्या नंबरवरून तुम्ही मला कॉल करू शकता किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज हाय जरी पाठवला तर क्लासची तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. आपल्या N M M S क्लासमध्ये सर्व विषयांचं टीचिंग केलं जातं. गेल्या वर्षी आपल्या क्लासचे विद्यार्थी पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी N M M S मध्ये मेरिटमध्ये आलेले आहेत. राज्यात तिसरा सुद्धा आपला विद्यार्थी N M M S परीक्षेत आलेला आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया परीक्षेविषयीची माहिती. काय काय माहिती आहे परीक्षेसंबंधी पाहूया. N M M S परीक्षा कुणासाठी आहे? तर आठवी मध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत, जे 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 विद्यार्थ्याचे पालक किंवा जे विद्यार्थी आर्थिक दुर्बल घटकामध्ये येत आहेत, थोडक्यात असं म्हणायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या पालकाचं उत्पन्न हे साडेतीन लाख तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सहाय्य व्हावं यासाठी N M M S ही शिष्यवृत्ती परीक्षा तयार केलेली आहे. ठीक आहे. बघा, ही परीक्षेचं स्वरूप काय आहे? तर ही परीक्षा केंद्र शासनातर्फे शिक्षण मंत्रालय घेत असतं. दोन हजार सात आठ पासून ही परीक्षा चालू आहे. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या वर्षीची परीक्षा होणार आहे. या परीक्षेत जर तुम्ही शिष्यवृत्ती प्राप्त झालात, जर तुम्ही मेरिटमध्ये आलात तर तुमच्या विद्यार्थ्याला दरमहा एक हजार रुपये याप्रमाणे वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. मग तुमचा पुढला प्रश्न असणार आहे की कोणकोणते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात, हा कोणत्या शाळेतले विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकत नाहीत, कोणते कोणत्या शाळेतले विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात का, वगैरे वगैरे माहिती चला तर आपण पाहूया. आता बघा, या परीक्षेला बसण्यासाठी तुम्ही आठवीच्या वर्गात शिकत असलेला असायला हवं. तुमची शाळा ही शासकीय असली पाहिजे. तुमची शाळा जिल्हा परिषदची असेल तरी चालेल, नगर परिषद, महानगरपालिका ही शासकीय शाळा झाल्या. तुमची शाळा शासनमान्य अनुदानित म्हणजेच तुमच्या शाळेतल्या शिक्षकांना पगार शासन देत असायला हवं. तुमची शाळा हा फी घेऊन चालवणारी शाळा नसली पाहिजे, ठीक आहे. किंवा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका यांची जर शाळा असेल आणि जर तुम्ही आठवी या इयत्तेत शिकत असाल तर आणि तरच तुम्हाला एन एम एस परीक्षा देता येतं. मी थोडंसं रिवाईज करतोय, मी रिवाइंड करतोय. बघा, कुणा परीक्षा देता येते? जे शासकीय शासकीय शाळेमध्ये शिकत आहेत, ज्यांच्या शाळेला अनुदान शासन देते, शंभर टक्के अनुदानित शाळा ज्यांची आहे. थोडक्यात काय, तर ज्यांच्या शाळेच्या शिक्षकांना पगार शासन देते त्या शाळेतले विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. दुसरी अट आहे या परीक्षेसाठी, ज्या विद्यार्थ्यांचे आई वडील आई वडील या पालकांचं, आई आणि वडील या दोन्ही पालकांचं उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी आहे. ज्या पालकांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजार पेक्षा कमी असावे अशाच पालकां अशाच पालकाच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते. बघा, मग काय लागतं त्यासाठी? त्यासाठी तुम्हाला तहसीलदारांचा किंवा तलाठ्यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा लागतो. तुमच्या आई आणि वडील या दोन्ही पालकांचं मिळून उत्पन्न हे तीन लाख पन्नास हजारापेक्षा कमी आहे, त्याचा दाखला तुम्हाला तुमच्या शाळेत तुमच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा लागतो जर तुम्हाला एन एम एम एस परीक्षेचे फॉर्म भरायचे असतील तर, ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरी पात्रता आहे, सातवी या वर्गामध्ये शिकत असताना तुम्हाला किमान पंचावन्न टक्केपेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. जर तुम्ही आठवीच्या वर्गात आहात याचा अर्थ तुम्ही सातवीची परीक्षा पास झालात, नुसतं पास होऊन नाही चालणार, तर सातवीच्या वर्गामध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के किमान पंचावन्न टक्के गुण मिळणं आवश्यक आहे. जर तुमचा विद्यार्थी एस टी अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या वर्गातला असेल तर तुमच्या विद्यार्थ्याला किमान पन्नास टक्के गुण प्राप्त होणं आवश्यक आहे. सर, कोणत्या शाळेतले विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत? तर बघा, ज्या शाळा विना विनाअनुदानित शाळा आहेत, विनाअनुदानित शाळेतले विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. केंद्रीय विद्यालयातले विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. जवाहर नवोदय विद्यालयातले विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत किंवा शासकीय वसतिगृहाचा एखादे विद्यार्थी शासकीय वसतिगृहाचा लाभ घेत असतील, शैक्षणिक सुविधेचा लाभ घेऊ शकत असतील तर त्या शाळेतले विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. सैनिकी शाळेतले विद्यार्थी सुद्धा परीक्षा देऊ शकत नाहीत. ज्या शाळा आपल्या शाळामध्ये सीबीएसई बोर्डाच्या शाळा आहेत, ज्या प्रायव्हेट स्कूल आहेत, इंग्लिश मिडियमच्या स्कूल आहेत आणि ज्या शाळा सेल्फ फायनान्स आहेत म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित आहेत, ज्या फक्त विद्यार्थ्यांकडून फिया घेऊन त्या शाळा चालवल्या जातात, त्या शाळेतले पण विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. सर, ऑनलाईन अर्ज कसा करावा? ऑनलाईन अर्ज हा तुम्हाला शाळेतून करावा लागतो. कोणत्याही विद्यार्थ्याला वैयक्तिक या परीक्षेचे फॉर्म भरता येत नाहीत. शाळेने शाळेची नोंदणी करणे सुरू झालेलं आहे. ही वेबसाईट दिली आहे, या दोन वेबसाईटवर तुम्हाला शाळेची नोंदणी करता येते. शाळेची नोंदणी केल्यानंतर विद्यार्थ्यांचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांचं जात, दिव्यांगत्व म्हणजे विद्यार्थ्यांची जात कोणती, तो दिव्यांग आहे का, त्या प्रमाणपत्राची प्रत मुख्याध्यापकांनी जतन करून शाळेमध्ये ठेवणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईजचा फोटो, त्याची स्वाक्षरी स्कॅन करायची आहे आणि ती तुम्हाला एनएमएसच्या वेबसाईटवर फॉर्म भरताना अपलोड करायची आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना विद्यार्थ्यांच्या माहितीत चुका दुरुस्त करायची असतील तर एडिटचं ऑप्शन हे दिलेलं आहे. ही सर्व माहिती शाळेसाठी आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला हे वैयक्तिक फॉर्म भरता येत नाहीत. विद्यार्थ्याला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला शाळेमार्फत फॉर्म भरावे लागतील. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. शुल्क किती आहे फॉर्म भरण्यासाठी? जर तुम्ही अकरा अकरा ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरलात, बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर या कालावधीत तुम्ही फॉर्म भरलात तर तुम्हाला एकशे वीस रुपये फी फी असणार आहे. आणि शाळेला शाळेला एनएमएस परीक्षेसाठी संलग्नता जोडायची असेल, एनएमएसच्या वेबसाईटवर शाळेची संलग्नता करायची असेल तर त्यासाठी दोनशे रुपये फी असणार आहे. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. परीक्षेचं स्वरूप कसं आहे? परीक्षेसाठी दोन विषय आहेत. पहिला विषय आहे मॅट, दुसरा विषय आहे सॅट. मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी. एकूण प्रश्न असतात नव्वद, गुण असतात नव्वद, वेळ असतो नव्वद मिनिटाचा. वेळ पण दिला, परीक्षेचं टायमिंग पण दिलेलं आहे साडे दहा ते बारा या वेळात तुमची परीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस ला होणार आहे. दुसरा पेपर असतो सॅट, स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, शालेय क्षमता चाचणी. प्रश्न असतात नव्वद, गुण असतात नव्वद, मिनिटे असतात नव्वद. ठीक आहे, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जर या परीक्षेमध्ये तुम्हाला फक्त पात्र व्हायचं असेल, पात्र म्हणजे पास, पात्र म्हणजे पास व्हायचं असेल तर किमान चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. जर तुम्ही एस सी एस टी असाल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला पास होण्यासाठी बत्तीस टक्के गुण घेणं आवश्यक आहे. पात्र म्हणजे फक्त पास, पासिंग होण्यासाठी. पात्र म्हणजे शिष्य म्हणजे एनएमएस मध्ये पात्र म्हणजे शिष्यवृत्ती मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला मेरिटमध्ये यावं लागतं, गुणवत्ता मध्ये यावं लागतं. विद्यार्थी मित्रांनो, एनएमएमएस परीक्षेसंबंधीचे सहाशे व्हिडिओ आपले युट्यूब चॅनलवर आहेत. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय ना, या या युट्यूब चॅनलवर तुम्हाला एनएमएमएस संदर्भातले सहाशे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एनएमएमएस परीक्षेची तयारी करायची असेल तर सर्वांचं बेस्ट वे आहे, बेस्ट मार्गदर्शन मिळतं तुम्हाला हरीश लातूरकर अकॅडमी या प्ले स्टोअरच्या ऍपमध्ये तुम्हाला दररोज लाईव्ह क्लास एनएमएमएस परीक्षेसाठीचे घेतले जातात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला देतो. माझा मोबाईल नंबर आहे, या नंबरवर तुम्ही, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही हाय जरी पाठवलात तरी तुम्हाला क्लास संबंधीची पूर्ण माहिती मिळेल. जर तुम्हाला कॉल करायचा असेल तर तुम्ही या नंबरवर कॉलिंग करू शकता. हा कॉलिंगचा नंबर खालचा आहे, वरचा नंबर व्हॉट्सअपचा नंबर आहे. अगदी पाच मिनिटात माझं म्हणणं होतं तुम्हाला पाच मिनिटात माहिती सांगणार, तुम्हाला फक्त पाच मिनिटात मी माहिती सांगितली आहे. हा वरचा नंबर व्हॉट्सअपचा नंबर आहे, हा खालचा नंबर कॉलिंगचा नंबर आहे. जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर खालच्या नंबरवर आई वडिलांना, विद्यार्थ्यांनी कॉल करायचा नाही, तुमच्या आई वडिलांना कॉल करायला सांगा. जर तुम्हाला जॉईन व्हॉट्सअपला माहिती पाहिजे असेल तर हा वरच्या नंबरला व्हॉट्सअप करा. विद्यार्थी मित्रांनो, थांबूया. अधिक जर तुम्हाला तयारी करायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या युट्यूब चॅनलवर सहाशे पेक्षा जास्त व्हिडिओ एनएमएमएसचे आहेत, सर्व विषयांचे व्हिडिओ आहेत, ते लगेच पहा. आणि हा जाता जाता एक लक्षात ठेवा, प्ले स्टोअरला जाऊन एनएमएमएस आणि स्कॉलरशिपच्या तयारीसाठी हरीश लातूरकर अकॅडमी हे ऍप डाउनलोड करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूयात.